नम पार्वती पते हर हर बोल महाकाल भगवान की.
नमस्कार मित्रांनो, मी दत्तात्रय लोखंडे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, ही देवांची सिरीज चालू आहे आणि ह्या सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणच्या यात्रा, जत्रा आणि मंदिरे यांचा इतिहास तुमच्यासमोर मांडत आहोत. नुकतीच आपण कर्नाटकची सिरीज केली आणि माता यल्लम्मा म्हणजेच रेणुका देवींची यात्रा ह्या सिरीजमधून दाखवली. आता तुम्ही पाहिला नसेल तर तो ब्लॉग पाठीमागे जाऊन पहा, यात्रा खूप सुंदर झालेली आहे. आणि आज आपण आलो आहोत विरार पश्चिम येथील श्री भवानी माता मंदिर म्हणजेच विरारमधील आगाशी या ठिकाणी असलेलं हे मंदिर आहे. हे मंदिर म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात असलेलं शांत, संयमी आणि अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. इकडे शिवशंकर आणि भवानी माता यांचं सानिध्याने लाभलेलं हे ठिकाण आहे आणि याच ठिकाणी आज आपण आलो आहोत. हे ठिकाण इथपर्यंत येण्यासाठी आम्ही दादरवरून ट्रेन पकडली. ट्रेन पकडून विरारला आलो आणि विरार पश्चिम इथून आपल्याला एक रिक्षा भेटली. त्या रिक्षाने आपण आगाशीपर्यंत आलो. इथपर्यंतचं भाडं 25 रुपये झालं आणि इथे आल्यानंतर ह्या मंदिराच्या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहोत. तर अशा ह्या पवित्र भूमीत आज आपण पोहोचलेलो आहोत, जे आगाशी या ठिकाणी असलेलं आहे आणि ह्याच मंदिराचा इतिहास आपण जाणून घेणार आहोत. चला, या अशा पवित्र भूमीमधल्या या भवानी शंकर मातेच्या मंदिराचा इतिहास तुम्ही आणि मी सोबत जाणून घेऊया. चला, मंदिराच्या परिसरात आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक सुंदर असं तळं भेटेल. ते तळं म्हणजे अतिशय विस्तारलेलं तळं आहे. हे खूप प्राचीन तळं आहे असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. आणि ह्या तळ्यामध्ये बघाल तर तुम्हाला इकडे कासवांचा पण सहवास पाहायला मिळतो. शिवाय इकडे संध्याकाळच्या वेळी इकडे कारंजा काहीतरी असं असणार आहे, जिकडे आपल्याला समोर दिसतं. आता काही संध्याकाळ नाही, त्यामुळे आपल्याला त्याचं डिटेल्समध्ये सांगता येणार नाही. पण हे तळं अतिशय सुंदर आहे आणि तळ्यात बघाल ना तुम्ही इकडे मासे वगैरे पण दिसत आहेत, म्हणजे हे खूप मोठं असं तळं आहे. याच तळ्याच्या समोर तुम्हाला एक बजरंगबली हनुमानांचं मंदिर भेटणार आहे, जे आपण थोड्याच वेळामध्ये हनुमानचं दर्शन घेणार आहोत. आता आपण जाऊया आणि भवानी मातेचं दर्शन घेऊया. चला, या मंदिराचा इतिहास जाणून घेण्यासाठी आपण आज इथे आलेलो आहोत. आणि नुकतंच ह्या मंदिराचं रिनोव्हेट झालंय, म्हणजे हे मंदिर नव्याने आता पुन्हा नवीन स्वरूपात बनवायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मंदिरामध्ये बांधकाम चालू आहे. चला दर्शन घेऊया.
मित्रांनो, मंदिरामध्ये प्रवेश करताच मंदिराचा गाभारा प्रचंड असा भव्य असा मोठा दिसतो. गाभाऱ्यामध्ये तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन घडून येतं, ज्यामध्ये श्री मल्लिकार्जुन, श्री नागेश्वर, काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, केदारनाथ, घृष्णेश्वर, सोमनाथ, श्री रामेश्वर, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, वैद्यनाथ आणि भीमाशंकर हे 12 ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्रामधले आणि काही महाराष्ट्राबाहेरचे त्यांचं दर्शन तुम्हाला ह्या मंदिराच्या गाभाऱ्यात होऊन जाईल. शिवाय मंदिराचा गाभारा हा अतिशय विस्तीर्ण आणि खूप असा मोठा आहे. मंदिर नव्याने बांधल्यामुळे अतिशय खूप सुंदर आणि सुरेख असं दिसतं. मंदिरावरील नक्षीकाम अतिशय सुरेख आणि सुंदर आहे. मंदिरामध्ये डिझाईन्स वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला डिझाईन्स पाहायला भेटतील. त्याच्यामध्ये त्याचा अर्थ आपण लावू शकणार नाही, पण जे काही डिझाईन्स आहेत ते अतिशय सुंदर आणि सुरेख आहे. मंदिरामधील दरवाजा हा लाकडी सागवानी दरवाजा असून ह्या दरवाजावरती अतिशय सुंदर सुरेख अशा डिझाईन्स करण्यात आलेल्या आहेत. मंदिरामध्ये प्रवेश करताच तुम्हाला मंदिराचं दगडी बांधकाम अतिशय सुरेख आणि कोरीव असं दगडी बांधकाम आहे. मंदिरामध्ये प्रवेश करतात मंदिराच्या एका साईडला आपले श्री गणेश गणपती आणि दुसऱ्या साईडला महालक्ष्मी, शिवाय मंदिराच्या अगदी समोर आपले नंदी महादेव तुम्हाला पाहायला मिळतील. मंदिराच्या बाहेरच तुम्हाला एक शंकराची पिंड पाहायला मिळेल आणि मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आतमध्ये महालक्ष्मी अर्थात भवानी माता आणि शंकरांचं प्रभू शिवशंकरांचं दर्शन तुम्हाला घेता येईल.
मंदिराचा गाभारा पूर्ण दगडाने बांधलेला आहे. शिवाय ह्या दगडांमध्ये तुम्हाला छोट्या छोट्या खिडकीच्या आकाराच्या, म्हणजेच पुरातन भाषेत जर सांगायचं झालं तर दिवळ्या तुम्हाला पाहायला भेटतील. त्याशिवाय मंदिराच्या वरती अतिशय सुंदर असं चित्रे रेखाटलेली तुम्हाला पाहायला भेटतील. मंदिराचा गाभारा अतिशय विस्तीर्ण आणि खूप सारा मोठा आहे. त्याशिवाय मंदिराला तुम्ही 5 फेऱ्या मारू शकता. श्री भवानी शंकर टेम्पल हे विरार पश्चिम मधील एक जुने प्रसिद्ध असे भवानी देवीचे मंदिर आहे. हे मंदिर स्थानिक लोकांच्या श्रद्धेचं केंद्रस्थान आहे. शारदीय नवरात्र उत्सव आणि धार्मिक सोहळ्यामध्ये भाविक मोठ्या संख्येने या मंदिराला भेट देतात. जुन्या स्थानिकांच्या सांगण्यात येते की देवीची मूर्ती ही पाषाणात कोरलेली असून ती मागील अनेक दशकापासून येथे आहे. सुमारे 100 वर्षाहून अधिक जुने हे मंदिर गेले काही वर्षात जीर्णोद्धार करून अधिक भव्य केले गेले आहे. भाविक येथे देवीसाठी पारंपरिक विधी, जागर आणि उत्सव करतात. अर्थात हे भवानी शंकर मंदिर हे विरार वेस्ट आगाशी मांबरळपाडा परिसरात आहे. सुमारे 100 वर्षाचा या मंदिराला इतिहास आहे आणि या मंदिरामध्ये नवरात्र उत्सव, देवीचे जागरण गोंधळ यासारखे विधिवत कार्यक्रम पार पाडले जातात. म्हणूनच या मंदिराला एक ऐतिहासिक इतिहास आहे असं म्हटलं जातं. मित्रांनो, आपण भवानी शंकर मातेचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्या बाजूलाच एक दोन मंदिर आहेत आणि त्या मंदिराचं मधलं पहिलं मंदिर असं आहे जिकडे आपण प्रवेश करताच आपल्याला मंदिराच्या डाव्या साईडला गवळ्या दादा आणि मंदिराच्या उजव्या साईडला तुम्हाला संतोषी माताचं दर्शन करता येईल. आता हे गवळ्या दादा काय आहेत, तर गवळ्या दादा असे आहेत की पूर्वीच्या काळी खूप सारं जंगल असायचं आणि त्या जंगलामध्ये माणसं लोक वाट विसरायचे, म्हणजे इकडून तिकडे जाण्यासाठी खूप साऱ्या जंगलामध्ये वाट शोधणं अवघड व्हायचं. तेव्हा अचानक एखादा देव असा प्रसन्न व्हायचा किंवा एखादा व्यक्ती येऊन त्यांना मार्ग दाखवायचा. त्या मार्ग दाखवणाऱ्या व्यक्तीला किंवा त्या वाटसरूला मार्ग दाखवणारा जो असतो त्याला गवळ्या दादा म्हटलं जायचं. आम्ही ही जी माहिती आहे इकडचे जे पुजारी आहेत त्यांच्याकडून ही माहिती सगळी कलेक्ट केलेली आहे आणि पूर्वीच्या काळी इकडे हे बंदर होतं असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यानुसार जो वाट दाखवणारा देव होता त्याला गवळ्या दादा म्हटलं जातं. त्याशिवाय आपण आता मंदिरामध्ये आतमध्ये गेल्यानंतर बघाल की मंदिरामध्ये एका साईडला शीतला देवी प्रसन्न आणि दुसरीकडे आहे ते खोकला देवी. आता खोकला देवी आणि शीतला देवींचं आपण दर्शन घेऊया आणि त्याचा इतिहास मी तुम्हाला थोडक्यात सांगतो.
मित्रांनो, खोकलाई देवी म्हणजेच काय, पूर्वीच्या काळी जेव्हा फार प्राचीन म्हणजे पूर्वीच्या काळी फारसे असे वैद्य वगैरे नव्हते. त्या काळी खूप साऱ्या लोकांना खोकला यायचा, सर्दी, ताप, खोकला. आणि खोकला तो डांग्या खोकला असायचा, तो खोकला काय जाता जात नसायचा. मग पूर्वीच्या काळी वैद्य फार कमी असायचे, तेव्हा प्राचीन लोक ह्या खोकलाई देवीला नवस बोलले जायचे की आमचा खोकला वगैरे जाऊ दे, तब्येत ठीक होऊ दे, आणि त्याच्यानंतर तो नवस पूर्ण करायचे. तेव्हा जो खोकल्याचा नवस जो बोलला जायचा त्या देवीला खोकलाई देवी असं म्हटलं जातं. आता आम्ही हा जो इतिहास आहे तो इकडच्या मंदिरातले पुजारी आहेत त्यांच्याकडून हा कलेक्ट करून ऐकीव इतिहास आम्ही तुम्हाला सांगत आहोत. पण अजूनही काही ठिकाणी खोकलाई देवीची अशी मंदिरं आहेत आणि शिवाय शीतला देवीचं मंदिर हे आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला भेटेल. त्यामध्ये एक जे मोठं असं मंदिर आहे ते माहीम या ठिकाणी आहे. तोही लवकरच ब्लॉग तुम्हाला आपल्या ह्या ब्लॉग नंतर पाहायला भेटेल शीतला देवी मंदिराचा. चला बाजूच्या मंदिरांचं दर्शन घेऊया.
जे जुने जाणते लोक आहेत ते यांना मानतात, हे गवळी जातात. यात दोन प्रमुख देव्या आहेत. देवीची लागण होणं मुलांना पूर्वीच होतं स्मॉल पॉक्स, चिकन पॉक्स, त्यावेळेला सुद्धा ह्याचं आजही कोळी लोक जे आहेत ते येतात, देवीची ओटी भरतात. समजा घरात कोण मूल जन्माला येणार असेल, अगोदर तिच्या सगळं कार्य पूर्ण करून घेते की आमच्या घरावर संकट येऊ देऊ नको, एवढ्या प्रकारची मान्यता आहे.
संकट आहे.
नवीन दाम्पत्य वगैरे येतातच येतात आणि नवरात्री वगैरे याच्यामध्ये भरभरून ती सगळ्यांना आशीर्वाद देत असते.
कुठला? कुठला ना? हा हा. मित्रांनो, शीतलादेवी मंदिराच्याच बाजूला एक लागूनच जेव्हा तुम्ही शीतलादेवी मंदिराकडे जाता त्याच वेळी आपल्याला श्री हनुमान मंदिर आगाशी हेही मंदिर तुम्हाला इकडे पाहायला भेटतं. मंदिर अतिशय सुंदर सुरेख असून श्री हनुमानांची मूर्ती अतिशय सुरेख, देखणी आणि डोळ्यात भरण्यासारखी आहे. याही मंदिराचं नुकतंच नूतनीकरण करण्यात आलेलं आहे.
तर मित्रांनो, हे होतं विरारमधील आगाशी या ठिकाणचं श्री भवानी शंकर मंदिर, जिकडे आपण शिवप्रभू शंकरांचं आणि शीतलादेवी मातेचं दर्शन घेतलं, शिवाय भवानी देवींचं दर्शन घेतलं आणि सुंदर असा ब्लॉग तुमच्यापर्यंत हा पोहोचवण्याचा प्रयत्न केला. ब्लॉग आवडला असल्यास ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची.